अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप जास्त सुंदर स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार जो पनवेलमध्ये घडला आहे ते दृश्य तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. चला तर ऐकू. पनवेल येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचे मठाधिपती सुधाकर घरत यांची कन्या कांचन सुतार यांच्या घरी चमत्कार घडला असून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक्कावन्न अध्यायाच्या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त हे कांचन यांच्या घरी येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार बघून नतमस्तक होत आहेत. श्री स्वामी समर्थ मठाधिपती घरत यांची कन्या कांचन ही लहान असल्यापासून श्री स्वामी समर्थांची परमभक्त आहे. घरी आध्यात्मिक वातावरण नसल्याने साहजिकच कांचन हिला स्वामी सेवेची आवड लहानपणापासून निर्माण झाली. नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्षे रात्रभर मठात हे स्वामी समर्थांना रोज नऊ दिवस वेगवेगळ्या रूपात सजवत असते. काही दिवसापूर्वी कांचन ही स्वामी समर्थांच्या एकावन्न अध्यायाच्या पोथीचे वाचन करत होती. तिचा वाचनाचा सप्ताह सुरू होता. त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची की तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असेच एकदा मठातून घरी जाताना तिने स्वामींना फोटोकडे बघून विचारले की स्वामी, तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असे बोलून कांचन रात्री उशिरा तिच्या घरी निघून गेली. त्याच रात्री पहाटे तीन वाजाच्या सुमारात तिला दरवाजाचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ, मी आलोय, दरवाजा उघड. यानंतर कांचन दचकून उठली, देवघर असलेल्या खोलीत आली. त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिला डोळ्यात आनंदाश्रू आले, कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरले होते आणि त्यावर श्री स्वामी समर्थांची पावले उमटली होती. तसेच मुख्य दरवाजावर समर्थांच्या हाताचे देखील निशाण होते. हे सर्व दृश्य बघितल्यावर तिचे लक्ष देव्हाऱ्यातील स्वामींच्या मूर्तीकडे आणि एकावन्न अध्यायाच्या पोथीकडे गेले. मूर्तीच्या पायामधून आणि पोथीमधून अंगारा बाहेर येत असल्याचे पाहिले. दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी सर्व महाराष्ट्रभरात पसरल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनाकरिता स्वामी भक्तांची रांग लागली. आतापर्यंत त्या पोथीमधून पाच ते सात किलो अंगारा निघाला असून अजूनसुद्धा तेवढाच अंगारा निघत आहे.
हे असं ह्याच्यामध्येच तुम्ही ठेवलेलं होतं का?
हा.
झाकूनच ठेवलेलं होतं का हे पोथी?
हा, ती पोथी वाचते ना ती. ना लोक व्हिडिओ काढले, आता ज्वाला कसा पण बाहेर असं निघतो माहिती आहे तुला, तसं निघत होते.
कसं निघत होतं? हा.
हा, आणि मग काही ह्याच्यात असं गाणगापूरचं पण आहे, काही ह्याच्यात दाखवतो तुला मी. हे बघ, हे बघ, हे बघा, ऑरेंज कलरचं बघा, तो गाणगापूरचा.
गाणगापूरचं पण आहे. भस्म पण आहे ना तो काय? बापरे. बापरे. थोडस द्या ना ते पण ऑरेंज वालं पण. हा.
बापरे, पूर्ण पान मी पान गेलं.
पा हो ना. हे तर केवढं आहे. हे बघा. बापरे. एक मिनिट, फोटो काढते.
बघा किती सुंदर चमत्कार होता. आता तुम्हाला प्रश्न पडणार, ज्यांना स्वामी माहिती आहे त्यांना तर माहितीच आहे की स्वामींचे असे चमत्कार हे घडतच असतात. स्वामी समर्थ महाराज आपल्याला दर्शन देतात किंवा आपल्या मनाच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतात आणि असे काही जे सेवेकरी त्यांच्या घरात स्वामींनी नैवेद्यही ग्रहण केलेला आहे. आणि ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते, स्वामी म्हणजे कोण? स्वामी म्हणजे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेले. अत्री ऋषी आणि अनुसुया यांचा पुत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, ज्यांचा जन्म पिठापूर येथे चौदाव्या शतकात झाला. त्यांनी आपला अवतार संपविला आणि त्यानंतर पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतारकालाच्या अवधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुका स्थापित केल्या. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारात ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रगट झाले. तेच श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे महाराज आहे. खूप सुंदर अशी स्वामींची चरित्रकथा आहे. आणि हे बघा स्वामींचे चमत्कार आहे किती सुंदर सुंदर तुम्हाला ऐकायला येत आहेत. अक्कलकोटला जाऊन तुमच्या मनातल्या तुम्ही इच्छा सांगत राहिले किंवा तुम्ही तुमच्या घरी स्वामींचं नामस्मरण करत राहिले तरी स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुम्हाला अनुभव देतील. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामी समर्थांना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. झालेली सर्व सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.